नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या पदासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावरती जाहिराती आलेल्या आहेत. या पदासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतली जात नाही. तर त्यांचे एकूण एक गुण दिले जातात. तर ऐंशीपर्यंत गुण हे कसे दिले जातात याचं आपण डिस्ट्रीब्युशन बघू. जर बारावीमध्ये ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त मार्क असतील तर साठ, सत्तर ते ऐंशी असतील टक्केवारी तर पंचावन्न, साठ ते सत्तर टक्क्यांसाठी पन्नास, पन्नास ते साठ टक्क्यांसाठी पंचेचाळीस गुण आणि पन्नास टक्के ते चाळीस टक्के दरम्यान जर गुण असतील तुम्हाला तर चाळीस गुण दिले जातील. चाळीस टक्क्यांपेक्षा खाली गुण असतील तर पस्तीस गुण धरले जातील. जर तुम्ही पदवीधर असाल तर तुम्हाला दहा गुण मिळतील. अजून पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असतील तर चार गुण, डी एडचे दोन, बी एडचे दोन, M S C I T वगैरे झालेले असतील तर दोन गुण, असे ऐंशी गुणांपर्यंतचं हे डिस्ट्रीब्युशन आहे. उरलेले वीस गुण जे आहेत ते अतिरिक्त आहेत, म्हणजे विधवा अनाथसाठी दहा, अनुसूचित जाती जमातीसाठी पाच, इत ओ बी सी, विमुक्त जाती, भटक्या जाती, आर्थिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागासवर्ग, एस सी बी सी यांच्यासाठी तीन गुण. आणि जर तुमच्याकडे दोन वर्ष कामाचा अनुभव असेल तर पाच गुण दिले जातील. अशी ही अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यासाठी ही गुणांचं डिस्ट्रीब्युशन इथं दिलेलं आहे. सात हजार पाचशे रुपये तुम्हाला यात यासाठी मानधन मिळेल. प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावरती याच्या जाहिराती उपलब्ध आहेत. जे गरजू आहेत त्यांनी नक्की अप्लाय करा. धन्यवाद. नगर जिल्ह्यातील अंगणवाडी मदतनीस या पदाचं तपशील आपण बघत आहोत. शेजूळ गल्ली नेवासा इथे एक पद आहे. त्यानंतर अहिल्यानगर जामखेड इथे एक पद आहे. त्यानंतर रामनगर शेगाव शेवगाव एक, भास्करवाडी शेवगाव, माळी गल्ली शेवगाव, सोनमिया वस्ती शेवगाव, ब्राह्मण गल्ली शेवगाव, ईदगाह मैदान अशा सहा जागा इथे दिलेल्या आहेत. बेलेकर कॉलनी कर्जत, पळसवाडा कर्जत ह्या दोन जागा आहेत. ढोरगल्ली श्रीगोंदा एक जागा आहे. इथे एक अर्जाचा फॉर्मॅट दिलेला आहे, कसा काय काय तुम्हाला भरावं लागेल त्यामध्ये. यामध्ये पहिलं तर तुमचं नाव, विवाहापूर्वीचं नाव, विवाहानंतरचं नाव जर बदल झालेला असेल तर पत्ता, मोबाईल क्रमांक, तुमचं जन्मतारीख म्हणजे शाळा सोडण्याचा दाखला तुम्हाला लागेल, धर्म, पोटजात, स्थानिक रहिवासी आहे की नाही, असेल तर तुम्हाला त्याचं रहिवासी सर्टिफिकेट जोडावं लागेल, विवाहित, अविवाहित, अपत्यांची संख्या, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. विधवा असेल तर विधवा महिलांसाठी चाळीस वर्षापर्यंत सूट आहे, तर ते तुम्ही इथं असेल तर सर्टिफिकेट जोडू शकता. तुमच्या सगळे जे काय वरती डॉक्युमेंट्स आहेत त्याचा इथं तपशील दिले द्यायचा आहे. दोन वर्षाचा अनुभव तुम्हाला अपेक्षित आहे, त्यासाठी दोन एक्स्ट्रा मार्क तुम्हाला आहेत.
इथे हे दहावी, बारावी, पदव्युत्तर पदवी, D Ed, B Ed, M S C I T हे सगळे डिटेल्स तुम्ही इथं जोडायचे आहेत. जे जे ह्या पदासाठी इच्छुक आहेत त्यांनी नक्की ह्या पदासाठी अप्लाय करा. धन्यवाद. अहिल्यानगरमधीलच हनुमाननगर कोपरगाव इथे एक जागा आहे. लिंबारा मैदान कोपरगाव एक जागा, पारनेरमध्ये नवी पेठ पारनेर एक जागा, राहुलनगर पारनेर, शे श्रीरामपूरमध्ये श्री शेळके हॉस्पिटल श्रीरामपूर आणि गोंधवणी चर्च श्रीरामपूर अशा जागा आहेत.